हे मम्मी.
काय रे?
मला आईस्क्रीम खायची आहे.
आईस्क्रीम?
हा.
अरे, थंडी किती आहे आणि थंडीची तू आईस्क्रीम मागू राहिला?
नाही, मला आईस्क्रीम खायची.
नाही रे बाबा, सर्दी होती तुला, नको बाबा, नाही नाही.
मला आईस्क्रीम खायची, मला नाही माहिती.
नाही नाही, आजारी पडशील.
नाही, मला पैसे, मला
10 रुपयाची आईस्क्रीम खाशील आणि 500 रुपये दवाखान्यात घालून येशील.
नाही नाही, मला आईस्क्रीम खायची.
नाही रे बाबा. नाही नाही, आईस्क्रीम बिस्क्रीम नाही भेटणार, जाय बाई बाहेर खेळ, झोपू दे जरा, डोळा लागला तर त्याच्यात आला.
असं का? बर, आता घराच्या बाहेर कशी निघते आता हेच बघतो. मम्मी, अय मम्मी.
काय रे?
थांब तू, आता घराच्या बाहेर कशी निघते
इकडे लवकर. माझी सिंगल खोल दरवाजा आज दरवाजा उघड, उघड दरवाजा लवकर.
नाही.
मावल्या, दरवाजा उघड, काय जायचं बरं का, तू दरवाजा उघड. नाही नाही, मला जायचं जायचं.
नाही, नाही.
अरे.
मी चाललो खेळायला.
मला मैत्रिणीकडे जायचं, दरवाजा उघड.
नाही.
मावल्या, दरवाजा उघड लवकर.
नाही.
मावल्या.
नाही.
अय माऊली, बाई हे पोरग आहे ना, मला जायचं अर्जंट मध्ये. ए माऊली, माऊली कुठे गेलं काय नाही? माऊली, अय माऊली, बाई आता काय करू? हे कुठे जायले काय माहिती? मला अर्जंट काम होतं, बिशी फोडायची होती. ए माऊली, माऊली.
मला शीतलचा फोन आला होता. चार माणसामध्ये बसले, चहा पितोय, बसलो तिथं स्टँडवर आणि ही म्हण अर्जंट घरी या. काय निघालं बा, काय घडलं का काय मग? काय ते बाहेरून कडी लावली, गेली काय कुठं मग ही?
माऊल्या.
ते काय रे?
काय अहो, तो पोरग पाना दरवाजा लावून गेलं. मला बाहेर जायचं होतं हा.
माऊली? आणि त्यांनी कडी काय लावली?
त्याला आईस्क्रीम खायची होती, घेऊन नाही दिली म्हणून ते कडी लावून गेलं.
कुठे गेला आता तो?
आता काय माहित नाही मला.
आईस्क्रीम खायची होती म्हणून कडी लावून गेला? तुला कोंडून गेलाय तो?
मग.
आता गेला असेल पोर. आला पाय, आला पाय, हा पाय, आला पाय.
काय रे?
काय रे?
इकडे इकडे.
अरे, असं कडी लावून जायची
अरे इकडे नाही, काहीच नाही करत, इकडे इकडे ना.
मी काय म्हणतो?
राहू दे, चप्पल राहू दे.
ए माऊली, अरे मम्मीचं काही बाहेर काम राहत मग कडी कडी
काय जाऊ दे, त्याला आईस्क्रीम खायची, जाऊ दे, आईस्क्रीम खायची त्याला.
ए, नाही नाही, आईस्क्रीम हा.
आईस्क्रीम देते माऊली.
ए अरे मा ए अरे.
हा, पोरगा किती त्रास देता बरं?
होते अरे नको मारू नको, जाऊ दे आता, मारल्याने काय येणार, जाऊ दे.
आईस्क्रीम खायसाठी मला माझी भिशीचा नंबर लागणार होता माहिती का?
भारत वेश आहे, जाऊ दे, पोराचं काय एवढं, जाऊ दे. लागेल तो नंबर और बिशीचा नंबर काय जाऊ दे, हे असं कडी बिडी नाही लावून जायची, तिचे काही काम अर्जंट राहते.
हा, या पोराची नाही नाही, या डोक्यावर चढून.
हा? आईस्क्रीम, तू आईस्क्रीम आईस्क्रीम खाता
कुशाल दाताड काढून राहिले, एवढं बदकून सुद्धा
मला नाही खायची, मला खायची होती मग त्याच्यामुळं.
अरे, ऐक ऐक, मी काय म्हणतो ऐक, आता आहे ना सध्या काय चालू आहे, थंडी चालू आहे, थंडीमध्ये आईस्क्रीम खायची नसती, सर्दी होती, आजारी होतं. तू जे ती का घेऊन देत नाही तुला? त्रास होईल म्हणून, त्रास होईल तुला म्हणून नाही घेऊन देत.
पण मला काहीच घेऊन नाही देत ना, कुरकुरे सुद्धा घेऊन नाही देत.
नाही, बरं मी कुरकुर घेऊन द्यायला जातो, चल आता वय वय घरात अभ्यास करू वय, अरे तू काय नाही करीत, तू अभ्यास जाय आता, वय बस आता इथं अभ्यास करीत बस.
बापाचा लाड काय ना तू म्हणून.
ते आता वायता गल्प एक तर आधीच तो एक दीड दोन तास भर.